आता आज आपण जसं तर सांगत आलेलो आहे तुम्हाला कुठल्या भागामध्ये पाऊस आहे, कुठल्या भागात नाही राहणार. पण आज सुद्धा एक IMD कडनं न्यूज मिळाली ABP माझावरती, बरोबर का?
हम्म हम्म.
तर त्या न्यूजमध्ये सांगितले की विदर्भातल्या सर्व जिल्ह्यामध्ये, पण हा जो पाऊस आहे हा सर्व जिल्ह्यामध्ये नाहीये, तो फक्त चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ काही भाग आणि गडचिरोली, वर्धा वगैरे परिसरामध्ये, नांदेडच्या किनवट वगैरे परिसरापर्यंत त्याची मजल आहे, बरोबर.
हम्म. हम्म. हो.
मग बाकीच्या जिल्ह्यांनी जो असेल अकोला, अकोल्याचा वरचा भाग असेल, बुलढाणा असेल, लोणार परिसर असेल, देऊळगावचा परिसर असेल किंवा मेहकर, रिसोड जो काही परिसर असेल, बाकी जिल्ह्यांनी घाबरायचं काही कारणच नाही.
हम्म.
वातावरण जे आहे ते बनणार आहे ते निश्चित झाले आणि त्याची पूर्तता आज संध्याकाळच्या वेळेला सुरू होईल 10 तारखेला आणि 11 तारखेला त्याचा प्रवास सर्वाधिक जास्त राहील.
हम्म.
12 तारखेला तो निवळत निवळत 13 तारखेला पूर्ण निवळून जाईल. पण ढगाळ वातावरण मात्र संपूर्ण विदर्भामध्ये राहू शकतं. त्याच्यामध्ये लोणार परिसर असेल, मेहकर परिसर असेल आणि इकडं सोलापूर भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण होईल. पावसाची शक्यता इकडे पण नाही, पडला तर एक दोन ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो.
हम्म.
पण याच्यामध्ये काही मित्रांनी गारपीट वगैरे सुद्धा सांगितले. गारपीटचा इशारा कुठेच नाहीये. गारी झाल्यास तर फक्त गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी बारीक बोरासारख्या किंवा हरभऱ्याच्या आकाराच्या विरळ स्वरूपाच्या गारी आहेत.
हो ना.
त्यामध्ये गर्जना वगैरे होऊ शकते, कारण की ह्युमिडिटीची लेवल पूर्णपणे वाढलेली आहे.
हम्म.
पण घाबरायसारखं असं काहीच नाही. शेतकरी का घाबरता मला हेच कळत नाही. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा वातावरण बिघडणार आहे, पण मात्र एवढाही काही मोठा पाऊस त्या भागात सुद्धा नाहीये. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण पावसाचं होईल, पण तिथे पण सुद्धा पाऊस नाही.
हम्म.
आणि अकोला, अमरावती भागामध्ये ज्या पिकांना पाण्याची गरज आहे त्यांना सुद्धा पाणी देणारा पाऊस नाहीये. फक्त वातावरण बिघडलेलं आहे आणि 4-2 4-2 खेडे प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा काही काही गावामध्ये ते येऊ शकतं.
पण बरेचसे सर हवामान तज्ञ सांगत आहे की गारपीट चांगली बरीच मोठ्या गारपीटचा इशारा आहे की असे बरेचसे हवामान तज्ञ सांगत आहे. तर
आता त्याच्यामध्ये त्यांनी जिल्हे पण भरपूर घेतले त्याच्यामध्ये गारपिटीसाठी.
हम्म हम्म.
तर गारपीटचा आता मी हा जो अंदाज दिला होता आपला प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेवेळेस सांगितलं की पूर्व विदर्भामध्ये वातावरण बिघडणार आहे आणि त्याचे संकेत आज आपण तुम्हाला देऊयात असं म्हणलं तुम्ही त्यांना.
हम्म.
पण ती जी कंडिशन आहे ती फक्त पूर्व विदर्भापुरतीच मर्यादित आहे, बाकीच्या विदर्भाने घाबरायचं काही कारण नाही. आणि राहिली गोष्ट गारपीटची, गारपीट फक्त गडचिरोली जो भाग आहे याच भागामध्ये, चंद्रपूरच्या काही भागामध्ये आणि गोंदिया भंडाऱ्याच्या सुद्धा काही भागामध्ये विरळ स्वरूपाची गारपीट होऊ शकते.
हम्म.
उर्वरित जो महाराष्ट्र आहे, उर्वरित जे ठिकाणं आहेत पूर्व विदर्भातले, या भागात मात्र एवढी मोठी गारपीट वगैरे काही नाही. गारपिटीनं नुकसान वगैरे होईल असं काही गारपीट दिसत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हा जो पाऊस आहे हा अवकाळीचा आहे, पण त्याची तीव्रता, त्याची कंडिशन मागं WD मध्ये जी झाली ती होणार नाही.
हम्म. तर सर आता हे पाऊस समजा आता 10 तारखेपासून आज रात्रीपासून सुरू होणार आहे, तर किती दिवस राहणार हा पाऊस?
आज रात्री जो पाऊस सुरू होतोय तो आहे गोंदिया भाग आणि गोंदियाच्या वरचा भाग, नागपूरच्या सुद्धा वरचा भाग जो उत्तरेकडील आपण भाग म्हणू शकतो आणि चंद्रपूरचा पूर्वेकडील भाग जो तेलंगणाची जी बाउंड्री आहे इकडे भागात सुरू होणार आहे.
हम्म हम्म.
आणि इकडे पुन्हा बघितला, विचार केला का किनवट यवतमाळचा जो बाउंड्री लगतचा भाग आहे कोणता, तेलंगणाच्या या पण भागाच्याही पलीकडे तेलंगणामध्ये हा पाऊस आज सुरुवात करतोय आणि उद्या पण महाराष्ट्रामध्ये आज सुद्धा संध्याकाळी महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो, मी जे आता सांगितले त्यात. आणि उद्या दिवसभरामध्ये तो प्रवाह आहे, उद्या पण संध्याकाळीच होईल तो प्रवाह तो आपल्या अकोल्यापर्यंत म्हणा किंवा अमरावतीपर्यंत, गडचिरोली, यवतमाळ वगैरे भागापर्यंत, गडचिरोली तर घेणारच आहे आदल्या दिवशी, म्हणजे आज सुद्धा उद्या सुद्धा.
हम्म.
पण एवढी जोर आहे, हा जो कंडिशन आहे हा फक्त याच भागापर्यंत आहे. जी भाग जो परभणी असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इकडे तर पश्चिम महाराष्ट्रात कुठेच नाहीये. पण याच्या व्यतिरिक्त जो लातूर वगैरे परिसर आहे, आज 10 तारखेला दिवस मावळतो या भागात आभाळ येईल, पावसाची शक्यता नाहीये. सोलापूरला सुद्धा प्रचंड असा आभाळ काही भागामध्ये, दक्षिण सोलापूर असेल, अक्कलकोट परिसर असेल, इथे पण येईल. पण इथे सुद्धा अवकाळी मोठ्या पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी काही हा पाऊस वगैरे म्हणजे एक दोन खेड्यांना हा पाऊस होऊ शकतो, मुसळधार वगैरे काही नाहीये. आणि उर्वरित जो महाराष्ट्र आहे, बीड असेल, नगर असेल, हा विनाकारण धाक घेऊन बसलाय, त्यांना बिलकुल धाक घ्यायची गरज नाहीये.
हो ना.
वातावरण 3 दिवस असणार आहे 14 तारखेपर्यंत ढगाळ स्वरूपात राहील, धुरकट राहील, वारे तर जोराने वाहतीलच. मी पहिलेच सांगितलं होतं, आज देखील याची पूर्तता तुम्हाला पाहायला मिळते.
हम्म.
हैदराबाद सर्वात जास्त वाऱ्याचा जोर असणार आहे, कारण की ह्या भागामध्ये सिस्टम पूर्णपणे बनत चाललेली आहे आणि ती उद्यापर्यंत तुम्हाला ती दिसून जाईल. पण हा सगळा आढावा आहे, यामध्ये खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र बिलकुल घाबरायचं कारण नाही.
हा. आता नाही का सर, आमच्या इकडं हवेचा वेग जो आहे तर प्रचंड वाढलेला आहे. तर
त्यामुळे आपण
हा पाऊस नुकसानकारक राहणार आहे का?
नुकसानकारक राहणारा पाऊस आहेच, पण हो आपल्याकडे नाहीये. जो हिंगोली म्हणतोय आपण, जो परभणी म्हणताय तुम्ही, लातूर म्हणताय, हा इकडे नुकसान करणारा नाहीच आहे.
हम्म.
नुकसान जे होईल ते फक्त गडचिरोली, चंद्रपूरचा जो भाग असेल याच भागामध्ये, वर्धा काही असेल याच्यामध्ये, आणि गोंदिया, नागपूर परिसर यामध्ये जितक्याच भागामध्ये हा नुकसान करू शकतो, तो पण सर्वदूर नाहीये.
हम्म.
लक्षात घ्यायला पाहिजे की हा पाऊस भाग बदलणार आहे, भाग सोडणार आहे. 15 मिनिटाचा, 10 मिनिटाचा हा पाऊस आहे. काही ठिकाणी पाऊस येईल, वाऱ्यामुळे पांगणार सुद्धा आहे, अशी कंडिशन या भागात असणार आहे.
हम्म. मात्र जसा पाहिजे तसा गाराचा या भागात आपल्या विदर्भामध्ये गाराचा जसा पाहिजे तसा धोका नाही सध्या.
काय सध्या म्हणजे नाहीच आहे धोका, ह्या महिन्यात तर कुठेच धोका दिसत नाही मला. आणि विशेष म्हणजे घाबरायचं बिलकुल कारण नाही.
हम्म.
हा वातावरण बनत जाणार आहे, पुढच्या महिन्यात सुद्धा वातावरण बदलणार आहे. याही पलीकडे जाऊन सांगायचं म्हणजे 25, 26, 27 फेब्रुवारी सुद्धा वातावरण एकदा बिघडणार आहे. पण याची जी कंडिशन आहे ही कंडिशन अशीच असणार आहे.
हम्म.
पुढच्या मार्च महिन्यामध्ये सुद्धा वातावरण बिघडणार आहे आणि प्रत्येक अमावस्या झाली, अमावस्याच्या पिरियडला हे वातावरण बदलत चाललेलं आहे. हे सुद्धा शेतकऱ्यांनी मागच्या पावसाळ्यात सुद्धा अनुभव घ्यायचा आहे.
हम्म.
आणि एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा हे वातावरण असंच प्रकारे दोनदा तीनदा बिघडणार आहे. लग्नाच्या कोणत्याच तारखेला यंदा धोका नाहीये. आणि मार्च महिन्यामध्ये वातावरण अल्निनोच होण्याची शक्यता असल्यामुळे गडगडाट होणं, रोहिणी नक्षत्रामध्ये काही ठिकाणी वादळी वारे सुटून पाऊस पडणं अशी सुद्धा कंडिशन होणार आहे.
हम्म. तर सर, तुम्ही आमच्या युट्यूब फॅमिलीला काय सांगू शकता तुमच्याकडून?
मी फक्त एवढंच सांगू शकतो की जे युट्यूबर्स मित्र तुमच्या सबस्क्रायबर म्हणून तुमची फॅमिली आहे, बरोबर.
हम्म. हा.
शेतकऱ्यांना आतापर्यंत फक्त शेतकऱ्यांनी अंदाज ऐकायचा नसून तो नोट पण करायचा आहे, बरोबर.
हम्म.
जे चॅनल असेल, जो हवामान अभ्यासक असेल, तुम्हाला ॲक्युरेसी माहिती मिळत असेल, त्याला फॉलो करायला काही अडचण नाही, बरोबर.
हो, बरोबर.
कारण काय होतं, आता तुम्ही माहिती जी घेताय, तुम्ही कधी याच्या अगोदर कधी मागच्या वर्षी रेकॉर्डिंग टाकली का तुमच्या चॅनलवरती? कोणी असतील, मुदक साहेब असतील किंवा मी
नाही नाही नाही, ते कामच नाही करत सर.
हा, तर अशा चॅनलला आपल्याला फॉलो करायला काही अडचण नाही. फक्त जर चुकीची रेकॉर्डिंग मागची टाकीत असेल त्यांना तुम्ही अनसबस्क्राईब करू शकता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, माझे अंदाज सक्सेस चुकत असतील तर मला सुद्धा तुम्ही माझे अंदाज पाहू नाही शकत, कारण की जर तुम्हाला मी खोटे अंदाज देत असेल, कोणाच्या दबावाखाली अंदाज देत असेल तर मला अनफॉलो केलं तरी चालतंय. हे सुद्धा मी माझ्या वैयक्तिकरित्या सांगतोय. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आपण काही गोष्टी करत आहोत आणि तुमच्यासारखे Sachin thakare sir तुम्ही सपोर्ट करताय शेतकऱ्यांसाठी, तर तुमच्या पाठीमागे यांनी राहायला पाहिजे.
हो.
हा एक माझा वैयक्तिक तुमच्या चॅनलसाठी एक महत्त्वाचा संदेश असणार आहे.